Shivshahi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आलेलो आहे आणि जसं जसं आज आपण पाहतोय थंडीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्याचप्रमाणे आता हे नगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण सुद्धा तापत चाललेलं आहे. आणि अशाच या वार्डामध्ये जे पूर्वी नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि आता ते नगरसेवक म्हणून उमेदवारी त्यांनी नऊ क्रमांक वार्डमध्ये डिक्लेअर केलेली आहे त्यांची आणि शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्याबरोबर आहेत अ, मधू शिशुपाल यांना सुद्धा अ, शरद पवार राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली आहे. दोन्ही उमेदवारांना आज आपण विचारणार आहोत का ह्या प्रभागामध्ये अ, जनतेचा कसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय. अ, नाव काय सा- अ, तुमचं साहेब?
रवी उर्फ श्याम मनोहर ढोबळे, माझं चिन्ह आहे तुतारी. आज या शिरूरमध्ये मी नगराध्यक्ष दोन हजार नऊला या शिरूरमध्ये नगराध्यक्ष होता आदरणीय प्रकाश धारीवाल यांच्या आशीर्वादाने. आणि आज या शिरूरमध्ये मी बघतोय या प्रभागमध्ये नऊ नंबर प्रभाग हा पहिल्यांदा एस सी के कॅटेगरीमध्ये झालेला आहे. पहिले खाली सगळे प- प्रभाग होत होते आणि आता हा प्रभाग इतका सुंदर आहे की सगळ्यांना लोकांना असं वाटतंय की मधुताई आणि आम्ही चांगल्या प्रचंड बहुमताने यांना दोघांना निवडून द्यावं, का की या अख्ख्या पूर्ण सय्यदबाबा नगर, होलारआळी, काचाळी, साईनगर यांचा आम्ही चांग चांगल्या पद्धतीचा विकास करू.
या प्रभागामध्ये नव्हे तर शिरूरमध्ये रवी ढोबळे नावाचा ब्रँड आज चालतोय. तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष असताना लोकांचे खूप कामं झाले, लोकांची अशी एक तुमच्याविषयी खूप अ, चांगली भावना आहे, तर काय वाटतं शिरूरमध्ये एक ऐतिहासिक असं निवडणुकीमध्ये लीड घेऊन तुम्ही पुढे जाणार आहे का? काय आत्मविश्वास सांगतो तुम्ही?
मला आदरणीय देशाचे भामाशाह आदरणीय रसिक भाऊ कैलासवासी रसिक भाऊ धारीवाल आणि कैलासवासी केसरसिंग काका परदेशी यांच्या वतीने यांच्या आशीर्वादाने मला दोन हजार सातला निवडणुकीला चान्स भेटला. आणि त्या त्यावेळेस मी सकाळ पहाट असू, कोणाच्या गोरगरिबांचं काही काम असू, स्वच्छता असू, पाणी असू, मी घरी जाऊन नगराध्यक्ष असतानाही त्यांचं काम करत होतो. मग मी नगराध्यक्ष आहे असं मी कधीच मला वाटलं नाही. या, या, या दोन हजार नऊ ते दोन हजार अकरामध्ये मी चांगल्या पद्धतीचं काम या शिरूर शहरामध्ये केलं. आज आत्ताही दोन हजार सोळा ते दोन हजार बावीसला मी नगरसेवक नव्हतो आणि नंतर चार वर्ष या नगरपालिकेला गेले, तरी पण माझ्याकडे कुणी आलं तरी मी सगळ्यांसाठी उपलब्ध राहतो. चोवीस तास माझं घरी सगळ्यांसाठी खुलं आहे.
ताई, आता मी तुमच्याकडे येतोय. अ, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहेत, लोकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव मधु प्रवीण शिशुपाल. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून उभी आहे. माझं चिन्ह आहे तुतारी. खूप छान वाटलं. माझा पहिल्यांदाच आहे अनुभव, छान आहे. खूप प्रतिसाद आहे लोकांकडून, आशीर्वाद देत आहेत भरभरून.
आता तुमच्या बरोबर जे शिरूर शहराचं ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, अनुभव आहे, अशा माणसाबरोबर तुम्ही आज प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत आणि पक्षाचं चिन्हही जवळ आहे.
हो. हो.
आणि प्लस पॉईंट असा आहे तुमचा की प्रवीण शिशुपाल फाउंडेशनच्या माध्यमामधून तुमचं शिरूर शहरामध्ये चांगल्यापैकी ओळख निर्माण झालेली आहे.
फाउंडेशन.
तर काय सांगणार याच्याविषयी?
हो हो सर. छान वाटलंय. रवी सर आमच्या सोबत आहेत, छान वाटतंय. आम्ही दोघं मिळून अं, बरोबरीने खूप पुढे जाण्याचा प्रयत्न चाललाय आता आमचा. फक्त मला सगळ्यांना हेच सांगणं आहे की आम्हाला बहुरूपी मतदान रूपाने आशीर्वाद द्यावा.
बहुमताने.
जर जनतेने तुम्हाला कौल दिला तर महिलांविषयी काय तुमचं प्राधान्य असेल, काय त्यांच्या प्राधान्याने समस्या मांडल्या पाहिजे किंवा सोडवल्या पाहिजे?
अं, सर, आता महिलांना जास्त समस्या आहेतच, तर आम्ही बचत गटाच्या रूपाने त्यांना वेगवेगळे नाही का नियोजन करून कामे मिळवून देऊ. महिलांना त्यांच्या आरोग्याची पण व्यवस्थित काळजी घेतली जात नाही, त्याचे पण आम्ही दक्षता घेऊ.
आज आपण ज्या प्रभागामध्ये आहोत त्या प्रभागामध्ये आजची जी उमेदवारी ज्यांना मिळाली ते रवींद्र ढोबळे आणि मधू अ, शिशुपाल यांच्या संघ आपण पाहिला, त्यांचा उत्साह अ, खूप म्हणजे हाय लेवलचा होता आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने मताधिक्य घेऊन एक अ, विक्रम या ठिकाणी तयार करतील किंवा जनता कशा पद्धतीने स्वीकारते हे पाहणारं खूप अ, उत्सुकतेचा विषय आणि रोचक असेल. शिवशाही न्यूजसाठी मी तन्वीर शहा सह फैजल पठाण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.